अध्यक्ष महोदय, ते विसरले. छत्रपती शिवरायांची समाधी शोधण्याचं पहिलं काम महात्मा फुले यांनी केलं. महात्मा फुलेमुळे छत्रपती शिवराय जगाला कळले. महात्मा फुलेंनी शिवरायांचा पहिला पोवाडा त्या ठिकाणी गायला. महात्मा फुलेंनी छत्रपती शिवरायांची पहिली जयंती अध्यक्ष साजरी केली. परंतु असं असताना त्या महात्मा फुलेंच्या शिवनिष्ठेला देखील छेद देण्याचं काम आमच्या मंत्रिमंडळातल्या काही सदस्यांकडे होतं. अध्यक्ष महोदय, माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री यांनी समिती नेमल्यानंतर संपूर्ण राज्य कामाला लागले.
मी फक्त काय माननीय मुख्यमंत्री एवढंच म्हणून.
30 लाखाच्या वर नोंदी सापडल्या. त्यांना ओबीसीचा दाखला देण्यापासून आता कोणी रोखू शकत नाही आणि त्यामुळे किमान राज्यातल्या 30 लाख लोकांचा आरक्षणाचा विषय या निमित्ताने संपला. त्यामुळे मराठा आरक्षणाची व्याप्ती देखील अध्यक्ष महोदय यामुळे कमी झाली. अध्यक्ष महोदय, सभागृहात 2-3 वेळेस मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत निर्णय झाला. अनेकांनी यावर कायदेशीर चर्चा केली. आताही अनेक जण चर्चा करतात. माझं असं म्हणणं आहे की कोणी मागच्या काळात काय केलं एकमेकाला नाव ठेवल्यापेक्षा अध्यक्ष महोदय, मराठा समाजाने सरकार समाजाला आरक्षण दिलं आणि ते समजा कोर्टात टिकलं नाही, आज आम्ही जर निर्णय घेतला तरी मराठा समाजाचा महाराष्ट्र सरकार जर आज आरक्षण दिलं तरी मराठा समाजाचा पोरगा कधीच त्याला सेंट्रलचा कायदा नसल्यामुळे तो कलेक्टर होणार नाही, तो SP होणार नाही, तो IAS अधिकारी होणार नाही अध्यक्ष महोदय, आणि त्याला UPSC लागू होणार नाही. आणि म्हणून जर समजा या महाराष्ट्रातल्या मराठाच्या मुलाला आरक्षण द्यायचं असेल मग अध्यक्ष महोदय, तर त्याला UPSC सवलती लागू झाल्या पाहिजे, त्याला IAS होता आला पाहिजे, IPS.